उद्धव ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना जिंदाबाद. साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. फोटो समोर आले, एका मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला. आज एका सोलापूरच्या पालकमंत्र्याचं बातमी आली आहे की महिलेला विवस्त्र फोटो पाठवले. मला वाटतं औरंगजेबाचीच अवलाद सत्ता करत आहे की काय असं आम्हाला या ठिकाणी वाटायला लागलंय. आणि असला नालायक भ्रष्ट पालकमंत्री सोलापूरकरांना बिलकुल नको आहे व सोलापूरकर महिलांचं देखील म्हणणं आहे की असल्या पालकमंत्री नको गं बाई. आणि भाजपने जे नैतिकतेचा बुरखा पांघरलेला आहे त्या प- बुरख्याचा पालकमंत्र्यांनी थाराठारा फाडलेला आहे असं आम्हाला दिसतंय. आणि भाजपने आपली स्वतःची नैतिकता तपासून घ्यावी. असले मंत्री जर तुम्ही सोलापूरकरांना पाठवत असाल तर असले मंत्री आम्ही कदापि स्वीकारणार नाही. आणि सोलापूर हे सिद्धेश्वरांची पवित्र भूमी आहे. असल्या पवित्र भूमीत या लिंगपिसाटाला काहीही थारा नाही. आणि आम्ही सर्व सोलापूरकर या मुख्यमंत्र्याचा, उपमुख्यमंत्र्याचा आणि पालकमंत्र्याचा आणि भाजपचा जाहीर निषेध करतो.
भैया, ते निर्दोष मुक्त झाले म्हण.
अ, ते त्यांनी जे आहेत ते जयकुमार गोरे जे आहेत ते म्हणतायत की आम्हाला न्यायालयानं निर्दोष मुक्त केले.
न्यायालयात माफी मागितलेल्या गोरेंनी न्यायालयात माफी मागितल्यानंतर सुद्धा त्यांनी त्या महिलेला त्रास दिलेला आहे आणि ती महिला आता राजभवनपाशी उपोषणाला बसणार आहे. हंबीरराव मोहिते जे स्वराज्यासाठी लढले, रक्त सांडलं, त्यांच्या घराण्यातल्या महिलेला हा माणूस त्रास देतो आहे. हा कसला पालकमंत्री? हा तर लफडेबाज मंत्री आमच्या दृष्टीने.
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री मनोजराव आव्हाने हे दुर्दैवी पालकमंत्री आहेत. ज्या पालकमंत्र्यांनी ज्या महिलेला, ज्या हंबीरराव मोहितेच्या घराण्यातील महिलेला विवस्त्र फोटो पाठवतो, त्या पालकमंत्र्याला मी तर म्हणतो सोलापूर दौऱ्यावर आलं त्याला चपलेने मारल्याशिवाय सोडणार नाही. परंतु ह्या राज्यामध्ये राज्य करणारे तानाजी सावंत खेकडा असू द्या, त्याच्या चौकशात लावलेल्या आहेत. काल धनंजय मुंडेंचे राजीनामा घेतलेला आहे. राहुल जो मंत्री आहे विदर्भातला, तो सुद्धा प्रतिभाताई पाटीलची जमीन ओळखलेला आहे. असे जर मंत्री जर आपल्या महाराष्ट्रावर राज्य करत असतील तर ह्या महाराष्ट्राचा अधोगती व्हायला वेळ लागणार नाही. जे लोक रामाचं नाव घेऊन सत्तेवर आले, ज्या ई व्ही एम घोटाळा करून सत्तेवर आले, अशा अवलादी आपल्यावर राज्य करत आहेत. या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असू द्या, एकनाथ शिंदे असू द्या, अजितदादा पवार असू द्या, या सगळ्यांचा आणि या महाराष्ट्र राज्याचा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निषेध करत आहोत आणि त्या पालकमंत्र्याला ताबडतोब हटवावं अशी आमची मागणी आहे.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.